धम्म आणि राजकारण वेगळे, उपासकांनी याचे भान ठेवावे. भदंत बोधिपालो. बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ वाचनाचा समारोप. भौतिक संपत्तीचे वारसदार होण्यापेक्षा धम्माचे वारसदार व्हा. धम्म आणि राजकारण या दोन्ही वेगळ्या बाबी आहेत, त्याचे भान आपण ठेवले पाहिजे. आपली विहारे समाजाच्या विकासाचे केंद्रबिंदू आहेत, यासाठी आपण सतत क्रियाशील असले पाहिजे, असे प्रतिपादन भदंत बोधिपालो महाथेरो यांनी केले. लोकोत्तरा महाविहाराचे संस्थापक सचिव भदंत कश्यप महाथेरो यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचा वाचन उपक्रम राबविला. त्याचा सांगता समारोह धम्मज्योत बुद्धविहार, सावित्रीनगर, चिकलठाणा येथे रविवारी झाला. यावेळी धम्मपीठावर अखिल भारतीय भिक्खू संघाचे अनुसंघनायक भदंत बोधिपालो महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी धम्मदेसना देताना ते म्हणाले, आपली विहारे कायम खुली असली पाहिजे. या ठिकाणी धम्म समजून घेतला पाहिजे. समाज सुसंवादी राहण्यासाठी बौद्ध विहार प्रमुख कार्य करते. धम्माचा वारसा पिढी दर पिढीने कायम ठेवला पाहिजे. यासाठी तरुण पिढीला यात सहभागी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. समाज सूत्रसंचालन भदंत कश्यप महाथेरो यांनी केले. ढगाळ वातावरणाचा रब्बी पिकाला धोका, मराठवाड्यातील पावसाचा फटका बसण्याची शक्यता. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील अनेक भागात शुक्रवारी पहाटे हलका पाऊस झाला. हा पाऊस रब्बी ज्वारी, गहू, करडई पोषक मानला जात आहे. परंतु ढगाळ वातावरणाचा रब्बी पिकाला धोका होऊ शकतो, अशी भीतीही कृषी शास्त्रज्ञांनी व्यक्त केली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील ग्रामीण कृषी मोसम सेवा केंद्र यांच्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. याशिवाय वाऱ्याचा अधिक वेग राहणार असून ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर असणार आहे. नागपूर तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील अधिकृत मुद्रांक विक्रेते शंभर आणि पाचशे रुपयाचे स्टॅम्प पेपरची काळाबाजारी करत आहेत. स्टॅम्प पेपर उपलब्ध नसल्याचे सांगून दोनशे रुपये जास्त घेऊन त्यांची फसवणूक केली जात असल्याची माहिती नागरिकांकडून दिली जात आहे. पुन्हा एकदा इंद्रायणी फेसाळली, आळंदीकर आणि वारकऱ्यांच्या मागणीला यश नाहीच. शिंदे यांचे आश्वासन हवेतच विरले. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी अलंकापुरीत शिंदे यांनी पालखी सोहळ्याला हजेरी लावली होती. त्यावेळी त्यांनी राज्यातील वारकऱ्याची आपल्याला काळजी असून इंद्रायणीच्या प्रदूषणाचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनानंतर पहिल्यांदाच चोवीस तासात इंद्रायणी फेसाळली होती. ज्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी पावले उचलल्याचा आव आणला होता. पण नदी वारंवार फेसाळत असल्याचे, नदीची अवस्था जैसेच थे असल्याचे पाहायला मिळत आहे.
केंद्रीय सरकारमार्फत अनेक योजना चालवल्या जातात, ज्यात आयुष्यमान भारत योजना ते अटल पेन्शन योजना यासारख्या अनेक योजनांचा समावेश आहे. अशीच एक योजना आहे की जी शेतकऱ्यांना लाभ देते आणि या योजनेचे नाव आहे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांना वर्षातून तीन वेळा प्रत्येकी दोन हजार रुपयाचा हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यात दिला जातो आहे. पीएम किसान योजनेचे आतापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. आता लाभार्थी शेतकरी एकोणीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच शेतकऱ्याची प्रतीक्षा आता नवीन वर्षात संपलेली आहे, कारण सरकार एकोणीसव्या हप्ता कधीही जारी करू शकतो. संतोष देशमुख प्रकरणाला नवं वळण, राष्ट्रवादीची युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणेचं काय कनेक्शन? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तपासाला नवीन वळण आलं आहे. या प्रकरणात सीआयडीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी संध्या सोनवणे यांची चौकशी केली आहे, ज्यामुळे राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. सीआयडीने सध्या सोनवणे यांची चौकशी का केली याचं कारण समोर आलेलं नाही. मात्र सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी या चौकशीच्या पार्श्वभूमीवर कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक अँगलने तपास सुरू असून सीआयडी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा, खंडणी आणि अपहरण हत्या या प्रकरणाच्या अँगलने तपास करत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा, असे आदेश मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. मस्साजोगचे सरपंच देशमुख हत्येप्रसंगी फोन करणारा तो बडा नेता कोण? तातडीने नाव जाहीर करा, अंजली दमानिया यांची पोस्ट. दमानिया यांच्या पोस्टमुळे आता स्कॉर्पिओ वाहनात सापडलेल्या मोबाईलमधील डाटा रिकव्हर करण्याचा मुद्दा उपस्थित झाला आहे. तसेच दमानिया यांच्या दाव्यात किती तथ्य आहे हे डाटा रिकव्हर झाल्यानंतरच आणि तो सीआयडीने जाहीर केल्यावरच खरी माहिती समोर येणार आहे. रब्बीच्या हिरव्यागार स्वप्नावर गारपिटीचे अवकाळी तडाखे, अडीच हजाराहून अधिक हेक्टरवरील पिकांना बसला अवकाळीचा फटका.